ढापीत बिपीत नाही का तू? दादाच्या पायजम्यातून पैसे नाही काढीत
No, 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 no.
वरती. मग तिला म्हणलं होतं नको येऊ, तर ती म्हणते तुझ्या बापान धुणं धुतलं का? <laughs> तिला पण किती कमेंट्स होत्या, तुमची भाऊजाई एवढ्या दिसत नाही, तुमची भाऊजाई का बरं नसती व्हिडिओत. आज साबुदाण्याच्या पापड्या केल्यात, आत्ताच वरती घालून आलोय. इतकं ऊन आहे, पण थोडंसं मध्ये वारं सुटलं की मग जरा बरं वाटायचं. आई नुसती येऊन बसली, तिला म्हणलं कशाला आली उन्हाचं वर. आता ती पातेलं घासती ती. <laughs> बघा आम्ही म्हणलं तुम्हाला, आई येऊन बसली वरती.
धुणं धुवून नाही आली मग अशी निघाली, धुणं धुवून आली.
मग तिला म्हणलं होतं नको येऊ, तर ती म्हणते तुझ्या बापान धुणं धुतलं का? <laughs> तिला पण सांगितलं होतं. मी कपडे भिजून गेले होते, म्हणलं आल्यावर धुता येईन.
मग हा
पापड्या टाकायला किती वेळ लागतो त्या पळी पापड्या नाही का मंडळी, खरं सांगा.
धुणं धुवायला किती वेळ लागतो? 4 तास.
पण मी माझं भिजून गेले होते ना, रोज काय तूच धुती का?
नाही ना,
आज कपडे तिनंच धुतले पहा.
सवय नाही मला.
मी म्हणलं पापड्या टाकूस तर भिजून गेल्यामुळं चांगले भिजतील म्हटलं, 10-15 मिनटात का होईना, मग आल्यावर धुता येईन सावलीचं. तवर तिने केला कार्यक्रम, कपडे बिपडे धुवून वर आली.
राहिले आता मा
मीच उलटं म्हणलं अगं कशाला आली उन्हाचं, नुसतं घरात जाऊन शेंगदाणे भाज म्हणलं असतील एकादशी ना. तिनं लगेच माझा बापच काढला.
बाबा कोणाचा आणि तू कोणाची?
<laughs> सकाळी 2 वेळेस चहा झाला, भाकरी केल्या, शेडवर जाऊन आले उठल्याबरोबर, लाईटी बंद केल्या, पक्ष्यांचं खाद्यपाणी पाहिलं, मर बाजूला काढली, एकच मर होती, आणि साबुदाणा शिजायला घातला.
चार बारी केलं. काय
तोपर्यंत तिने बटाटे किसले, मग ते त्याच्यामध्ये टाकले.
घर झाडलं एकच काय त्यांना बटाटे किसले, घर झाडलं, दोन्ही पुसून काढलं हे पुढचं घर.
ऐका कसं सांगती, घरानं करती.
त्यावेळेस हे करत्यात युट्यूबवर गरज आहे माय.
<laughs> मी पण सगळे भांडे घासतेत, चहापासून भाकरीचे, परात बिरात, तुझे 2 डबे घासतेत मी.
बघा
ते बघा पुरावा आहे तिकडं, तिकडं पुरावा आहे तिकडं बाजीवर.
पाच डबा आहे, एक मा एकच आहे लहानसा. पाजार तिचा पुरावा आहे.
म्हणलं आता
एक डबा मला लहान आहे स्टीलचा, तिचा जर्मलचा आहे, खाल्लं कोण
ऐका कशी तुझं माझं करायला लागली. असंच असतं, गरीबाला कोणी पण कमीच लेखित बाई.
गरीबाला. मी लईच मोठी आहे, घराच्या बाहेर नसते निघाली, मोठी असते एवढी तर.
मग किती प्रॉपर्टी आहे तुझी?
मग काय प्रॉपर्टीला कधी चाटी ती त्याला कोण जायला असं उन्हात आणत
आम्ही जात नाही का उन्हात अनात, शेडवर जातो, मिरच्याला पाणी भरते मी उन्हात.
उन्हात आणत. तुम्हाला दर महिन्याच्या महिन्याला पैसे येते, तसे मला काय येतं?
तुला एवढी मोठी पेन्शन येते ना.
मग काय पेन्शन मला.
कोण देते? कुकू हळद लावून त्या पैशाला काडी वाढायची काय त्याला? जीव आहे तवर नाही खाय प्यायचं, मेल्यावर काय लागलं पाहिजे?
मग हाय तर देऊन टाक मला, काय असते ते सासते माझ्याकडे देत जाय आणून.
सासते नाही कुठं नोकरीला आहे का काय नाही. कोण देते?
हा मग येते ना 25,000 पेन्शन, नोकरीला आहे म्हणती.
हा, 25,000, त्याला 2,000 कमी आहे. 200, 2,000 200, 2300, 24,000.
बघा सगळं तर माहिती किती भेटती पेन्शन किती नाही.
आपल्याला कोण देते?
वरून म्हणन का आपल्याला कोण देतं.
काही आणायला मुका नाही आपल्याला.
ढापीत बिपीत नाही का तू दादाच्या पायजम्यातून पैसे नाही काढीत?
नाही बाई, आपण काय काय मग कोणाला द्यायचे ते दिले हजार दोन.
द्यावा लागते लेकी बाळीला.
हा, लेकी बाईंना काय कमी नाही, त्याच्यामुळेच द्यायचं करायला.
कोणत्या बायाकडे तोय म्हणी
आता बहिणीकड
देईन ना मग.
कवा देते?
तिला सांगा ते आजचा व्हिडिओ पाय म्हणून,
हा,
तुला घरपोच म्हणी येते ना.
या मनाचे सारे हे झाले. ह्यो मनी म्हणा तुला ह्यो काढून
हां काय आला
पार हे झाला बाई. अवय तुकडा पडन त्याचा, मोकळी झाली.
कर ना मग आता मकाचे पैसे आल्यावर.
आता किती येते किती नाही काय
काय माहिती, घ्यायचा हिशोब आता दोघा जणांकडून येते ना आता या आठवड्यात पैसे.
काय म्हणला ते जाधवचं झालं
त्याचा ते फोनच उचले नाही.
याच होय.
पैसे असते का लोक असेच करतात, फोनच नाही उचलीत.
त्याला म्हणा तुला आणि मग मी बोलत वाटत.
हां तेच करावं लागेल, भाऊच्या फोनवरून लावला का बरोबर उचतील.
अगं तो कपडा पडला दिसतो, हिरं काय तिथं?
हिचा टी शर्ट काहीतरी खाऊ म्हणजे कोणत्या हॉटेलात नेते आज खायला?
चल बाई कोणत्या हॉटेल मला उपास येणार नाही तर न्याला.
उपासाचं भेटत आहे हॉटेलात,
काय नाही भेटत.
मस्त भेटत आहे आता सगळं भेटतं.
काय नाही, पै पै येते काय इथं? मला इतकं इतकं चाला ना,
गाडी नाही का
नाही तर मग खरंच चारलं असतं. जाऊ दे मग दोन मग चारले हजार 2,000चं मग नाव तरी घ्या मग. मी मेल्यावर तरी म्हणून म्हणून रडत्यान.
आमच्या इथं हॉटेलमध्ये नेलं तर म्हणून.
हा, बापान नाही कधी बोंब पाडली, पण आईन तरी बोंब पाडली म्हणा.
बापच आमचा लय चिकट, त्याला काय करायचं.
तिकट मड्याचा त्याला आधी कोणासाठी सासरी काय?
म्हातारपणा साचू राहिली ते.
हा, काय साची तर काय बोंब त्याची किती साचलेली आहे.
चला, लय काम पडलंय. तू खिचडी करायची अजून, आम्हाला भाजी करायची.
काय त्या बटाट्याने काय चवच नाही लागायची.
गप्पा गोड अन काम दोड. व्हिडिओत नसती. त्यांना म्हणलं माझ्याबरोबर वेब सिरीजमध्ये किती काम केलेलं आहे आणि त्यांना भाजीपाला केला आहे त्यांनी, त्याच्यामध्ये सतत वावरात असतात, जे त्याची कामं असतात. खरं आहे का नाही?
मग काय.
हे पहा आता इथं सकाळ सकाळ त्यांचा त्यांचा वेगळाच तांडा चालला आहे. घ्या आता किती कमेंट्स होत्या, तुमची भाऊजाई एवढ्या दिसत नाही, तुमची भाऊजाई का बरं नसती व्हिडिओत. सकाळी उठल्यापासून ज्याला त्याला जसे कामं राहतात, मी माझे माझे व्हिडिओ बनवते. मला शेडवर काम असतं, तिकडे गेलं तरी आपले व्हिडिओ असते, वावरात जिकडं जाईन तिकडं असते. मग ते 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 बघा तिकडं गोण्या दिसतात का तुम्हाला, झूम करून दाखवते. ह्या बघा इथं, आणि इथून खूप लांब आहे, आता झूम केलं आहे म्हणून तुम्हाला दिसतंय, पांढरं पांढरं जे दिसतंय तर ते तिकडंच असतात. भाजीपाला केलेला आहे ना. घरात 2-3 किलो बटाटे होते, त्याचे एवढे वेपर्स केले. काय म्हणल्या?
हरभरे होते ते पोरींनी लावते का खाली सर्वाई असल्याला.
हां, मला दिसला तिथं, मी बी गोळा करू करू ठेवला होता, असं उली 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 ठेवलं होतं ते. मेलं जे गोळा करीन ते घेऊन जाईन, मग ते ढेकळात पडलं होतं ना.
एक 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 मी काही केला होता.
बरं झालं पण झाले ना. काय म्हणताय संजू भाऊ? गेले. शेजारच्या मळ्यातले होते ते ठोंबऱ्यांचे संजू भाऊ. काय मग बोलले व्हिडिओच्या नादात, मी पण नाही ऐकलं. मंडळी आम्ही गावरान कोंबड्या आणल्या बघा, 6 कोंबड्या आणल्यात. पहिल्या भाऊच्या 3 होत्या, आता ते कोंबड्याला सवय लागलेली, त्या 2 कोंबड्याबरोबर राहायची. एक कोंबडा आणला आणि 5 कोंबड्या, असं 6 कोंबडा कोंबडी आणलेत. पण हा कोंबडा काय त्यांना जमूनच द्याय नाही. शाहरुख लय आगावे. आणि हा एक आणला आम्ही, 5 कोंबड्या एक कोंबडा. आमचं काय होतं, गमीला बरं का ना खाद्य राहतं बरं का, म्हणजे आपले पक्षी गेले ना की खाद्य राहतं भांड्यांमधलं जमा करून, हे बघा, मग ते आपल्याला घरीच ठेवावं लागतं. लिफ्टिंगच्या दिवशी आम्ही कमीच खाद्य टाकतो, कारण ते सगळं आपल्या अंगावर पडतं म्हणून, आणि ते काय स्वस्त नसतं. मग जसं लागन तसंच कोंबड्यांना टाकतो ना, तरी पण एक घमिलभर सगळे 130 भांड्यांमध्ये एक घमिलभर निघतंच. आज कोंबड्याचं तंगडंच बांधून ठेवलं आहे. हे काल आणलेल्या कोंबड्यामध्ये एक कोंबडा आहे, त्याला इतकं मारतंय ते. याला काय नाव द्यायचं बरं? आता हा आहे आपला पहिला शाहरुख, याला टक्कर द्यायला आणलाय आता हा गावरान कोंबडे आहे. याच्यामध्ये एक कडकनाथची कोंबडी, हे बघा कसे मारामारी करते. दिवसभर यांचं हेच चालू आहे. तर मंडळी, आज आपल्याला परत साबुदाण्याच्या पापड्या करायच्या आहे. त्याच्यामध्ये भरपूर असा बटाटा किसून घातला आहे, हिरवी मिरची, मीठ आणि सोडा. आता आम्हाला जायचं आहे घरावर आहे टाकायला. 1 किलो साबुदाणा, त्याला 3 किलो बटाटे असं प्रमाण घेतलं आहे मी.